माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, बावीस मार्च जागतिक जलदिन म्हणून आपण साजरा करतो. खरं तर जलदिन साजरा करणं ही आपल्यासाठी अत्यंत दुःखद गोष्ट आहे. कालच्या वर्तमानपत्रामध्ये मी वाचलं की जंगलामध्ये पाणी कमी झाल्यामुळे सर्व प्राणी शहराच्या दिशेने येत आहे. ही नांदी फार वाईट आहे. निसर्गात पाण्याचं रक्षण करणे, निसर्गाला वाचवणे यासाठी आपली पण जलदूत म्हणून भूमिका फार महत्त्वाची आहे. आपण सर्वजण बावीस मार्च रोजी पाणी वाचवण्याची शपथ घेऊया. मी पाणी बचतीची व पाण्याचा विवेकी वापर करण्याची प्रतिज्ञा करत आहे. मी पाण्याचा सुयोग्य वापर करण्याची प्रतिज्ञा देखील करत आहे. तसेच मी पाण्याचा थेंबन थेंब साठवेन आणि कॅच the rain या अभियानाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण सहभाग देईन. मी पाण्याला एक अनमोल संपदा मानेन आणि असे समजूनच पाण्याचा वापर करेन. मी अशीही प्रतिज्ञा करत आहे की मी माझे कुटुंबीय, मित्र आणि शेजाऱ्यांना पाण्याचा विवेकी वापर करण्याबाबत व पाण्याचा अपव्यय टाळण्याबाबत प्रेरित करेन. तसेच त्यासाठी सर्व आवश्यक प्रयत्न करेन. ही वसुंधरा आपली आहे. आपणच या वसुंधरेला वाचवू शकतो आणि आपले भविष्य सुरक्षित करू शकतो. यासाठी मी देशाचा जलरक्षक म्हणून कार्यरत राहण्याची शपथ घेत आहे.